मेन रोड तो झाकी है, पूरा शहर खोदना बाकी है, असा लक्षवेधी व खोचक नारा देऊन जनविकास सेनेने चंद्रपूर शहरातील गांधी चौकात मनपा इमारतीसमोर उभ्या असलेल्या आयुक्त विपिन पालीवाल यांच्या चार चाकी वाहनावर नकली नोटांची उधळण केली. जनविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष माजी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी एका लाल ब्रीफकेसमध्ये आणलेल्या या नकली नोटा जनविकास सेनेच्या कार्यकर्त्यांनी आयुक्तांच्या वाहनावर उधळल्या. केवळ कमिशनच्या हव्यासापोटी व मर्जीतील कंत्राटदाराच्या हितासाठी मनपातर्फे पाचशे सहा कोटी रुपयांची नवीन भूमिगत गटार योजना राबविण्यात येत आहे. या योजनेसाठी केवळ मुख्य रस्तेच नाही तर संपूर्ण शहरातील रस्ते पुन्हा एकदा खोदण्यात येतील असा जनविकास सेनेचा दावा आहे. नवीन गटार योजनेच्या खोदकामाला तातडीने स्थगिती देण्यात यावी व या योजनेच्या निविदा प्रक्रियेतील पन्नास कोटी रुपयांच्या गैरव्यवहाराची चौकशी करण्यात यावी. तसेच पंधरा वर्षापूर्वी काम झालेल्या शंभर कोटी रुपयांच्या जुन्या भूमिगत गटार योजनेचे काय झाले याची दोनशे चौतीस कोटी रुपयांची पहिली अमृत पाणीपुरवठा योजना व मनपातील इतर सर्व घोटाळ्यांची एस I T मार्फत चौकशी करण्यात यावी अशी जनविकास सेनेची मागणी आहे. माजी नगरसेवक देशमुख यांनी मनपातील कोट्यवधी रुपयांच्या अनेक घोटाळ्यांची पुराव्यासह शासन प्रशासनाकडे तक्रार केली. तक्रारीनंतर शासनाने अनेक निविदा रद्द केल्या, परंतु दोषी अधिकाऱ्यांविरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही. जनविकास सेनेने आज चंद्रपूर शहरातील गांधी चौकातून महास्वाक्षरी अभियानाची सुरुवात केली. या अभियानाला रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पहिल्या दिवशी एक हजारच्या जवळपास नागरिकांनी या महास्वाक्षरी अभियानामध्ये सहभाग घेतला. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शहरातील एक लक्ष नागरिकांच्या सह्यांचे पत्र पाठविण्यात येणार आहे. कोणत्याही परिस्थितीत चंद्रपूरकरांच्या जीवाशी खेळ करणाऱ्या भ्रष्ट अधिकारी व लोकप्रतिनिधी यांना सोडणार नाही असा इशाराही देशमुख यांनी यावेळी दिलाय.
केवळ पैशासाठी, कमिशनसाठी आणि जवळच्या कंत्राटदाराला काम मिळवून देण्यासाठी आमच्या मनपाचे अधिकारी या ठिकाणी शहरात अनावश्यक असे काम करत आहे.
पंधरा वर्षापूर्वी शंभर कोटी रुपये खर्च करून गटर लाईन टाकली होती, मलनिसारण योजना केली होती, ती खड्ड्यात गेली. आता पाचशे सहा कोटीची नवीन मलनिसारण योजना करत आहे, त्यासाठी पूर्ण रस्ते खोदले जात आहे. दोनशे स चौतीस कोटीची पहिली अमृत योजना, अजूनपर्यंत पाणी आलं नाही लोकांना, तर दोनशे सत्तर कोटीची नवीन अमृत योजना सुरू केली. वीस वर्षापासून रस्ते बनवणे, रस्ते फोडणे यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे, आरोग्याच्या समस्या निर्माण होत आहे. पण आमच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांचं, आमच्या भ्रष्ट लोकप्रतिनिधींचं पोट काही भरत नाही. त्यामुळे आज प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आयुक्तांच्या गाडीवर महानगरपालिकेसमोर पैशाची उधळण आम्ही केली आहे. आणि आता आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना चंद्रपुरातील एक लक्ष नागरिकांच्या सह्याचे पत्र पाठवण्याची मोहीम आजपासून सुरू करत आहोत. शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी, अन्यथा याचे वाईट परिणाम होतील, हा आमचा इशारा आहे. चंद्रपूरच्या नागरिकांचा अंत पाहू नका, हा आमचा माननीय मुख्यमंत्री आणि सर्व प्रशासनाला, शासनाला या ठिकाणी जनविकास सेनेचा इशारा आहे.